नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आज झालेला नवोदयचा पेपर त्याची संपूर्ण उत्तरसूची आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 5 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 6 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 7 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 8 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 9 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 10 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डी. प्रश्न क्रमांक 11 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 12 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 13, प्रश्न क्रमांक 13 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 14 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 15 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 16 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 17 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 18 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 19 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 20 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 21 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 22 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 23 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 24 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 25 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 26 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 27 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 28 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 29 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी. प्रश्न क्रमांक 30 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी. प्रश्न क्रमांक 31 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 32 पर्याय ए. प्रश्न क्रमांक 33 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी. प्रश्न क्रमांक 34 पर्याय डी. प्रश्न क्रमांक 35 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 36 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी.
प्रश्न क्रमांक 36 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 37 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 38 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 39 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 40 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 41, प्रश्न क्रमांक 41 ते 60पर्यंत गणितचे प्रश्न होते. प्रश्न क्रमांक 41 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 42 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 43 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 44 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 45 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 46 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 47 या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 48 या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 49 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 50 या प्रश्नाचं उत्तर 1 तास 40 मिनिटे सी येईल. प्रश्न क्रमांक 51, प्रश्न क्रमांक 51 पर्याय क्रमांक 3 सी येईल. प्रश्न क्रमांक 52, प्रश्न क्रमांक 52 पर्याय बी. प्रश्न क्रमांक 53 पर्याय ए. प्रश्न क्रमांक 54 पर्याय बी. प्रश्न क्रमांक 55 पर्याय डी. प्रश्न क्रमांक 56, प्रश्न क्रमांक 56 पर्याय बी येईल. प्रश्न क्रमांक 57 पर्याय बी येईल. प्रश्न क्रमांक 58 पर्याय डी सरळ कोन. प्रश्न क्रमांक 59, 59 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 60 या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए. प्रश्न क्रमांक 61 ते 80पर्यंत मराठीचे प्रश्न होते. प्रश्न क्रमांक 61 पर्याय डी. प्रश्न क्रमांक 62 या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 63 पर्याय डी. प्रश्न क्रमांक 64 पर्याय बी. प्रश्न क्रमांक 65 पर्याय ए. प्रश्न क्रमांक 66 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक बी दमणे. प्रश्न क्रमांक 67 या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए ते यंत्र आहेत. प्रश्न क्रमांक 68 या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी. प्रश्न क्रमांक 69 पर्याय बी येईल सुरक्षित. प्रश्न क्रमांक 70 या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी. प्रश्न क्रमांक 71 या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए. प्रश्न क्रमांक 72 प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 73 प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 74 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 75 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए.
प्रश्न क्रमांक 76 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी. प्रश्न क्रमांक 77 डी येईल. प्रश्न क्रमांक 77 डी येईल. प्रश्न क्रमांक 78 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 79 प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी आणि प्रश्न क्रमांक 80 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2. तर अशा पद्धतीने आपण आज झालेला पेपर संपूर्ण उत्तरसूची या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण गणितचे स्पष्टीकरणासह व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या परीक्षांचे उत्तरसूची आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल.